लांडगा आला रे लांडगा आला ह्या म्हणीप्रमाणे ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना आतापर्यंत फक्त तारखावर तारखाच मिळाली, अद्याप ठेवी मिळाली नाही. नमस्कार, मी गौरव साळुंखे आणि आपण पाहत आहात आदर्श Prime TV™, बात जो जिंदगी बदल दे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करत आहोत जो चिंतेचा, गंभीर आणि केविलवाणा विषय बनला आहे. तो म्हणजे ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे हे ठेवीदारांच्या ठेवी परत कधी देणार की ठेवीदारांच्या ठेवी बुडणार? तर चला सविस्तर चर्चा करू. आजपर्यंत साधारण सात ते आठ महिने झाले ज्ञानराधा बँकेंना काही कारणास्तव बंद ठेवावे लागले. ते कारण सर्वांनाच माहिती आहे की कुटे ग्रुपवर आयकर विभागाची पडलेली धाड आणि त्यामुळे ज्ञानराधा मल्टीस्टेट ही बंद पडली. आतापर्यंत सात ते आठ वेळेस कुटे सरांनी ग्राहकांना तारखा दिल्या, परंतु त्या तारखांना ते ठेवी देऊ शकले नाही. त्यांची मानसिकता ठेवीदारांच्या ठेवी देण्याची जरी असली तरी वेळेवर ठेवी न देऊ शकल्यामुळे ग्राहकांमध्ये चिंतेचे आणि गंभीर वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच एकवीस मे ही शेवटची तारीख त्यांनी मागितली होती, तरीही त्या तारखेस ते ठेवी देण्यास असमर्थ झाल्याने सोशल मीडियावर, प्रिंट मीडियामध्ये ज्या बातम्या आल्या आहेत त्याने ग्राहकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण केलं आहे की कुठे सर हे ठेवीदारांच्या ठेवी देणार का नाही हा संभ्रम निर्माण तयार केला जात आहे. परंतु वास्तव पाहिले तर आज तागायत ही कुटे सरांची मानसिकता ही ठेवीदारांच्या ठेवी देण्याचीच आहे. त्यामुळे त्यांनी एकवीस तारखेनंतर दोन दिवसांनी समोर येऊन जे आव्हान केलं ते आव्हान आपण पाहणे गरजेचं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हणले आहे की शिष्टमंडळासमोर मी सर्व बाबी मांडल्या आहेत, परंतु जरी प्रिंट मीडियाला आणि सोशल मीडियातील काही मीडिया कर्मचाऱ्यांना जर माझ्यावर विश्वास नसेल तर त्यांनीही एक शिष्टमंडळ तयार करावे. त्या शिष्टमंडळाची जो काही खर्च लागेल, फीज लागेल, जे तज्ज्ञ माणसं त्यांना बोलवायचे आहेत ती बोलवा, त्यांचा खर्चही मी द्यायला तयार आहे आणि काम पहा. काही तांत्रिक अडचणीमुळे होल्ड निघाला नाही, नाहीतर अकाउंटमध्ये पंधराशे कोटी येऊन पडले आहेत. त्यामुळे मला असे वाटते की ग्राहकांनी आतापर्यंत जसा पेशन्स ठेवला आहे तसा शेवटचा एकदा पेशन्स ठेवा. कुटे सरांना विचार, ग्राहकांनी विचारावं किंवा शिष्टमंडळांनी सांगावं की शेवटचे किती दिवस पाहिजेत, पाच दिवस पाहिजेत, दहा दिवस पाहिजेत की पंधरा दिवस पाहिजेत, आणि मात्र त्या तारखेला नक्की ठेवी द्यायलाच हव्या, कारण आतापर्यंत जो विश्वास आहे तो विश्वास कमी कमी होत चालला आहे. पुढच्या वेळेसही असे झाले तर तो विश्वास नाहीसाच होईल आणि कुटे ग्रुपचे आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अस्तित्व संपुष्टात जाईल. त्यामुळे सुरेश कुटेंनी जे स्वतःचं विश्व निर्माण केलं आहे, लाखो तरुण तरुणांना जो रोजगार दिलता तो विश्वास आणि तो स्वतःचं साम्राज्य वाचवण्यासाठी कुटे सरांनी अंतिम तारीख देऊन त्या तारखेस ठेवीदारांच्या ठेवी द्यावे हीच ठेवीदारांच्या वतीने नम्र विनंती केली जात आहे. तरीही ह्या वेळेस कुटे सर हे वेळेत ठेवीदारांच्या ठेवी परत देतील असा विश्वास आज देखील काही ठेवीदार दाखवत आहेत. तर बाकीच्या ठेवीदारांनीही गुन्हे दाखल करण्यासाठी थोडा विलंब करावा. शेवटचा पर्याय तर आहेच आहे की तुम्ही गुन्हे दाखल करणारच आहात, कोर्टानेही आदेश दिले आहेत, परंतु आतापर्यंत एवढा संयम आपण ठेवला आहे, अजून पाच ते दहा दिवस संयम ठेवायला काय हरकत आहे, असा काही ठेवीदारांकडून समाजातील इतर ठेवीदारांना आवाहन केले जात आहे. तरी सुरेश कुटे हे ठेवीदारांच्या ठेवी वेळेत देतील हीच अपेक्षा बाळगली जाते.
काय होतंय की तुम्ही सगळेजण एकत्र येऊन पोलीस स्टेशन पर्यंत जाताय, कंप्लेंटसाठी बोलताय, मग यांनी काय होईल की मी जे काम केलंय का ह्या कामाला परत कुठेतरी हर्डल निर्माण होईल. माझी विनंती आहे की तुमच्या दोन चार जणांच्या कंप्लेंटमुळे हे लाखो लोकांसाठी मी जे फंड्स आणलेत का त्याचे सगळ्या अडचणी वाढतायत. आता हे मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन नाही करू शकत. आता मीडियामध्ये एखादी बातमी चुकीची आली तर त्याच्यात आपण पॅनिक होता, साहजिक आहे, बरोबर आहे. तर माझी शिष्टमंडळाला एक विनंती आहे की बाबा मी काम सगळं चांगलं केलेलं आहे, ट्रान्सपरंट केलेलं आहे आणि हे जे फंड्स आणलेत ह्याचे इव्हिडन्स तुम्हालाही दाखवलेले आहेत. तर माझं त्यांना मंडळी शिष्टमंडळाला माझी विनंती आहे की आपण हे जे मीडिया हाऊस आहेत यांनाही आपण आपल्यामध्ये सामील करून घेऊन त्यांनाही आमचे इव्हिडन्स एकदा आम्हाला दाखवू दे त्यांनाही, म्हणजे जेणेकरून त्यांनाही त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल की बाबा आम्ही कसं काम केलंय, काय केलंय. आणि त्याच्या पुढचं पण माझी विनंती शिष्टमंडळाला की ही जी मीडिया हाऊस जी आपली प्रिंट हाऊस आहे मीडिया, यांना जर आपण एकत्र घेतलं आणि त्यांच्या समोर जर आम्ही जे काम केलेलं आहे तेही आम्ही मांडायला तयार आहोत, जसं तुमच्या समोर मांडलेले त्याचे इव्हिडन्स आहेत. पण हे इव्हिडन्स बघायला जर तुम्हाला वाटलं की कुठली अशी फायनान्स एजन्सीज आहे की ज्यांनी सिक्युरिटायझेशन व्हेकलमध्ये काम केलेलं आहे आणि फंड रेज केलेले आहेत, तुम्ही त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करू शकता की जेणेकरून आणखीन सोपं होईल की बाबा हे जे आम्ही म्हणतोय, हे जी डॉक्युमेंटरी पार्ट तुम्हाला दाखवलाय हे बरोबर ट्रॅकिंगवर आहे का नाही, म्हणजे एक third angle third person involve झाल्यानंतर तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होईल. कारण काय झालंय की आम्ही आमच्या पद्धतीने कॉन्फिडंट काम केलेलं आहे, एकदम कॉन्फिडंट केले, पण जो इव्हिडन्स आहे का, जो इव्हिडन्स आम्हाला तिकडनं मिळालेला आहे तो इव्हिडन्स आम्ही तुम्हाला दिलेला आहे. आणि तो इव्हिडन्स जर थर्ड एजन्सी ज्यावेळेस सिक्युरिटायझेशन व्हेकलमध्ये फायनान्स रेज करते मार्केटमध्ये आणि त्यांना आणि आपल्या प्रिंट मीडिया हाऊसला जर आपण बरोबर एकत्रित बसवलं तर बरोबर ते ताळमेळ बसल आणि आम्ही जे काम केलंय का हे काम समोर येईल हो. आता विषय फंडचा आहे, कुठलाच राहिला नाहीये. आणि आता तो फंडचा जो गॅप राहिला होता कंप्लायन्सचा लिगल तो सगळा मिटलेला आहे. आता आता फक्त आपल्याला वाट बघायची आहे, कारण पुढं पुशअप झालेले पेमेंट आरबीआयकडे पुशअप झालेले, बीजी इश्यू झाले, आता बीजी रेज होऊन पुढे गेलेले आता. आणि आता आरबीआय कडून आपल्याला एक रिमिटन्स येणार आहे, एक्नॉलेजमेंट ती पण येणार आहे आणि फंड्स येणार आहे, हे दोन्ही तिन्ही एकत्र येणार आहे. बीजीचं बीजी एकत्र जाणार आहे, आरबीआयचं आपल्याला हे बरोबर जे येणार रिकमेंडेशन ते पण बरोबर येणार आहे आणि फंडही बरोबर अकाउंटवर येणार आहे. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी बरोबर येणार आहे. जी गोष्ट आमच्या हातात पडन ताबडतोब ती आम्ही शिष्टमंडळाला लगेच पाठवून तुम्हाला पाठवू. म्हणजे ही गोष्ट मला तुम्हाला ह्याच्यासाठी सांगायची आहे की प्लीज विनंती आहे माझी की इतके दिवस तुम्ही मला टाइम दिलाय का नाही, फक्त ह्या ह्या काही दिवसात आहे की आपण खरंच त्रास घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ नका, एवढी विनंती आहे. कोर्टातही जाऊ नका, फक्त मला काही दिवस वेळ द्या, कारण हे झालंय काम. बरं, वेळ ह्याच्यासाठी मागतोय की मी तारीख ह्यासाठी देत नाही कारण काही तासावर काम आहे किंवा उद्याही काम होऊ शकतं किंवा आजही येऊ शकतो पेमेंट. कारण काय झालं की आता तिथं पूर्ण सगळं काम कम्प्लीट झालेलं आहे. मग आता आता आपण वेळ हे करू नका. माझं म्हणणं काय आहे की तेवढ्यासाठी परत आणखीन अडचण नका उभा करू. माझी विनंती आहे, तुम्हाला निश्चित त्रास होतोय हे मी मान्य करतो, पण तुम्ही पण थोडा विश्वास ठेवा. आणि माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की मी जे एव्हिडन्स दिलेत का सर, की आपण एकदा हे बघा सर. माझी विनंती की तुम्ही पण शिष्टमंडळामध्ये येऊन मी समोर सगळं ब्रीफ करतो आणि त्याच्याबरोबर आपणही सर एक चांगल्या एजन्सीला हायर करा की ज्यांनी सिक्युरिटायझेशन व्हेकलमध्ये फंड्स आणलेले सर, की तुम्ही त्यांनाही घ्या की जे हे एव्हिडन्स ते बघितल्यानंतर त्यांचाही कॉन्फिडन्स बिल्ड होईल. मग ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप खूप तकतक वाटते की आम्ही एवढं सगळं करून आणलेलं आहे, एवढं थोड्याशा गोष्टी चुकीमुळं आज हे लाखो लोकांसाठी जे फंड्स उभा केले तर त्याचा अडचण निर्माण होईल. माझी विनंती आहे की आपण इतके दिवस दम काढला, तुम्हाला अधिकार आहे, खूप सगळा अधिकार आहे, पण थोडे दिवस दम काढा. माझी विनंती आहे, आपण आतापर्यंत आमच्यावर विश्वास ठेवून दमच काढलेला आहे आणि आणखी मी काही दिवसाचाच म्हणतोय तुम्हाला, त्याच्यानंतर तुमच्याकडून मी टाइम नाही मागणार. आणि माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की सर मी जे काम केलंय, तुम्ही मी बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही मला ओळखतात, तुमच्याबरोबर हो मी काम केलेलं आहे आणि तुम्ही माझ्या मागच्या कामाची पावती तरी बघा की मी असं करू शकतो का, मी चुकीचं करू शकतो का. मी जर फंड्स आणले तर आणलेच म्हणत, नाही आणले म्हणून तर मला ती जिथं हर्डल आली मी ती हर्डल ओपन मांडलेली सर, त्याच्यामध्ये मी काही चुकीचं केलेलंच नाहीये. आणि जे मी तुम्हाला घेऊन म्हणतो बसायचे शिष्टमंडळाला, कारण मी काम त्या लेवलचे केले, मलाही सगळ्यात मोठा आनंद होईल की तुम्हाला दाखवायला.